नमस्कार मित्रांनो, तुमच्या मनातील प्रश्न त्याचं उत्तर घेऊन आलेलो आहे. तो प्रश्न म्हणजे आज भारत केसरी मथुर आज बोनोली मैदानात येईल की नाही. तसेच मित्रांनो, सर्जा आणि सुंदरचे पैरे मी शंभर टक्के आणि फिक्स व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. खात्रीशीरच सांगणार आहे पैरे कोणासोबत आहे. चला तर आता डायरेक्ट व्हिडिओलाच सुरुवात करतो. मित्रांनो, आज बोनोलीला मोठा बिंजोडचा अड्डा आहे. इथे रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, पहिला प्रश्न तुमचा, मथुर आज बोनोलीमध्ये येणार की नाही? तर मित्रांनो हो, शंभर टक्के येणार आहे. थोड्या वेळातच मथुर आपला बोनोली अड्ड्यात शंभर टक्के दाखल होणार आहे. तसेच मित्रांनो, सर्जा आणि सुंदरचे पैरे कोणासोबत ते देखील मी सांगतो. तर मित्रांनो, सर्जाची पहिली शर्यत आहे ती भुंगा विरोधात. तर मित्रांनो, भुंगा विरोधात सर्जाचा पैरा आहे मथुरच. मथुर आणि सर्जा हीच जोडी पळणार आहे भुंगा विरोधात. तसेच दुसरी शर्यत आहे ती सुंदरची, सुंदर विरोधात डी एस पीचा सरपंच. तर मित्रांनो, सुंदरचा पैरा आहे भुंगा. जो सर्जाच्या विरोधात भुंगा आहे तोच पैरा सुंदरचा असणार आहे. सुंदर आणि भुंगा ही जोडी डी एस पी सरपंचच्या विरोधात पलताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, तिसरी शर्यत सर्जाची, त्यामध्ये मित्रांनो सर्जाचा पैरा आहे काटईचा सोन्या. काटईचा सोन्या आणि सर्जा तिसऱ्या शर्यतीत शंभर टक्के पलताना दिसणार आहे आणि थोड्या वेळातच आपला मथुर देखील बोनोली अड्ड्यात दाखल होणार आहे. धन्यवाद मित्रांनो.